कोणतं आहे रेडीला? कोणतं आहे बघा बघा बरं. असा वास कसा आहे जसं इम्युनिटी नाही का असा?
हा हा.
हा रेडी ना. साठ किलोमीटर कापले आत्ता दीड तासात. आपल्याला जायचं बारामतीला, आपल्या हायड्रोपॉनिकचा चारा आणायला. त्यांना कॉल केला, ते येते ते ते म्हणले तोपर्यंत तुम्ही बघू शकता त्या हा युनिट. ते आल्यानंतर आपण त्यांना माहिती विचारू पूर्ण. हा नाही नाही, हे असं बारीक असतंय ना हो, तर असं घाण वास येतंय ना असा. गोड्याला टाकलं हायड्रोपॉनिकचं ते, पण हे तर काही खात नाही. याला पण टाकलं. हो, आपला मुन्ना खातो का नाही? याला आधी बरोबर नाही बांधलेली बरं का. पूर्ण स्ट्रक्चर झाला आता, फक्त त्याच्यावर पत्रे लावायचे फक्त. आता आपल्याला आहे ना पत्रे आणावं लागतील एक तेरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही ना बरोबर आहे ना यवतमध्ये साधारण आम्ही ना साठ किलोमीटर कापले आत्ता दीड तासात. आपल्याला जायचं बारामतीला, आपल्या हायड्रोपॉनिकचा चारा आणायला. त्या हॉटेलमध्ये थांबलो आम्ही यवतपाशी विठ्ठल कामतच्या. दरवेळेस थांबतो आम्ही इथं. इथं नाश्ता करा थांबलेला आहे आम्ही. संतोष शेटन मीच आहे. गाडी लॉक केली ना. ओके चल, टेबल बघ सांगते आपल्याला दोघांना. इथं वेटिंग असते कायम रे. अजून आहे ना एक साठ किलोमीटर दाखवतो आपलं अंतर. हे गुगल मॅपच्या हिशोबाने एक तास सांगतंय, एक तास आपण पोहोचन.
किलोमीटर आलो की.
हम्म सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर आलो आम्ही. एक अडीच दीड दोन तास लागली, पण पुण्यातून बाहेर यायलाच लय वेळ लागतोय राव. थोडा थोडा पाऊस चालू आहे इथं, पण आपल्याकडं लागून नाही राहिला पाऊस इथं अजून. आता आपल्या इथं काल लय वाईट पाऊस पडला होता माहिती का?
बाबा
काल डायरेक्ट पाणीच पाणी केलं रे आपल्याकडं.
पाणी म्हणजे परत.
एक महिन्या आधी पाऊस आलाय रे, एक महिन्या आधी.
हम्म.
अरे तुळजापूरला चालू होता आलतो रे इथं आपण, आठवतं का डिसेंबरला?
हा, डिसेंबरला.
काय राव महिने लवकर येतात राव.
लय दिवस पाठवा पाठवा.
पाच महिने काढले आपण वर्षाची, मी अर्ध वर्ष काढलं असं बघितलं तर.
अर्ध वर्ष काढलं.
आपलं राव लोक दिवस काढते, आपण डाय महिने वर्ष काढतोय. <laughs> मला तर काय हेच होत नाही रे. नाही का असं दिवस पट्टाक पडतात ते निघून लगी. मॅपला आपला फक्त मग आपलं कुठून जायचं ना बघ फक्त ते मोडू आपण. हा इथून बारामती ना अजून एक अकरा किलोमीटर रे. आम्ही ना ते ना रोटी घाटनं जात आहे ना चौफुल्याच्या तिथून आलेलो आहे. मग असं गुगल मॅपने आणला आम्हाला. असं रोड चांगला आहे बरं का. आम्ही दोन हजार एकवीसला आलतो आहे ना रे, आणि ते वीसला लॉकडाऊनच्या वेळेस फलटणला आलतो ना, तेव्हा बारामती मार्गे आलतो. चहा घेऊ म्हणलं म्हणून थांबलो इथं रोडच्या कडेला गाडी लावली इथं. त्यांनी बांधलेलं भारी पण हॉटेल, पार्किंग बिर्किंग, पण त्याला कॉफीच बनवता नाही आली राव. बस आहे, लय गोड कॉफी गेली ती. चल इथून साधारण अजून अकरा किलोमीटर राहिले बारामती. बराबर बारामती दाखवते ना लोकेशन.
अरे यस.
चला पोहोचलो आपण आपल्या लोकेशनवरती. ते बारामतीच्या थोडं पुढं आहे नरसिंगपूरची. हो इथं प्लांट दिसतोय यांचा. चले त्यांना कॉल करा पाहिजे. हो यांनी युनिट लावले हायड्रोपॉनिकचं. त्यांना कॉल केला ते येते ते ते म्हणले तोपर्यंत तुम्ही बघू शकता त्या हा युनिट. ते आल्यानंतर आपण त्यांना माहिती विचारू पूर्ण. हो असं स्टीलचंच लावायचं आपल्याला, पण पी ओ सी पाईपचं नाही करायचं काय. पण किती ट्रेचं आहे, किती बा कितीचा ट्रे आहे काय वगैरे सगळं विचारायला लागलं ना त्यांना. त्याला ह्युमिडिटी किती मेंटेन करतात, पाणी मेंटेन कसं करतात, ते आल्यानंतर सगळी इन्फॉर्मेशन घेऊ त्यांच्याकडून. कोणतं आहे रेडीला, कोणतं आहे बघा बघा बरं. असा वास कसा आहे जसं ह्युमिडिटी नाही का असा.
हा हा
हा रेडी ना, जरा बाहेर काढता जरा इथं. हम्म हा किती बाय किती ट्रे?
हा जवळजवळ असेल अं, दीड बाय दोनच्या आसपास, दीड बाय अडीचच्या आसपास.
हा ना,
हम्म, दहा किलो बसते मका याच्यात.
नाही वास नाही त्याचा.
अरे काय ते वास जरी येत असेल ना तरी ते पाण्यामुळं.
हा नाही नाही, हे असं बारीक असतंय ना, हो तर असं घाण वास येतंय ना असा.
हा ते पाणी जास्त झालं ना कमी ह्याच्यात असताना त्याच्यामुळे.
मग त्याला असं छप्पर लावलं चालत नाही का?
पण नाही, ऊन पण लागतं ना त्याला थोडस.
हा
ही नेट कशासाठी असते?
आता आपल्याकडं लय ऊन, आता आमच्याकडे आता आमच्याकडे लय पाऊस आहे.
पन्नास टक्के ऊन आणि पन्नास.
पाऊस कसं करणार मग?
हम्म. मग आता ते तुम्हाला ते पावसापुरतं करायला लागेल काहीतरी. जास्त पाणी झाल्यावरती पण ती खराबच होणार ना. कुठलं धान्य आता तुम्ही रानात जरी गेला शेतात तरी जास्त पाणी गेल्यावरती ती खराबच होऊन जातं की.
ते आहे सडत आहे ते.
ते कोंबड्यांसाठी करते.
खात्यात घे ना.
हम्म, तेच म्हटलं.
खाली ठेवलं तरी कसं बुगा करून टाकतात.
हा का?
किती किती बाय कितीचा आहे? दीड बाय दोन.
हा, दीड बाय दोन असं.
आणि एवढाच असतो ना प्लांट चाळीस ट्रेचा? हे चाळीस ट्रेच्या पूर्ण बसतात का?
हो, हा पूर्ण बस.
ओके. आणि डेली किती चारा तुम्हाला?
पाच ट्रे.
पाच ट्रे, म्हणजे पन्नास एक किलो.
हा.
चालेल, बघा द्या बरं, तो काढा बरं मग एक आपला तो घेऊन जाऊ आम्ही.
Two thousand years later.
तुमच्याकडून आपण एक ट्रे चालवला आहे. एक ट्रेला आपण त्यांना काहीतरी साधारण दोनशे रुपये दिले आत्ता. जाऊ दे म्हणलं उगाच आपलं बघ एकच त्यांच्याकडून भेटला. ठीक आहे, दोन म्हणले ते भेटन, पण त्यांचे ते सडले होते नेमकं, जास्त पाणी झालं होतं ना त्याच्यामुळं ते प्रॉब्लेम झाला म्हणले ते. अजून आपल्याला एकशे बावीस किलोमीटर जायचंय, साधारण तीन तास सांगते अरायवल. आपण तीन एक वाजता
पोलीस मुख्यालय कसलं आहे? पोलीस मुख्यालय कसं आहे बघ बनवलंय.
ये काय बांधलंय रो भारी.
मग
हा रोड अख्खा रोटी घाटात, रोटी घाटातून जातो रोड. आणि ते नाही का आपला टोल नाका वाचवला यवतचा तो जातो. कारण मी आलतो ना नाही का याला वा वारीला आलतो एकदा, तेव्हा रोड बघितला होता मी. लय सुपर रोड गेला रे. फक्त बारामतीच्या आहे ना फक्त एक दोन ते तीन किलोमीटर माग थांबलेला आहे. मी ते पुढं कंस्ट्रक्शन चालू आहे अजून. आता रोड लय सुपर गेला अख्खा, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्याला लागन एक चार चार वाजतील साधारण, आता साडेचार होतील, कारण मध्ये जेवण वगैरे करून मग पुढे जायला लागन. तर अंतर कापू लवकर पटपट. आलो आम्ही गोड्याला टाकलं हायड्रोपॉनिक्स ते, पण हे तर काही खात नाही, याला पण टाकलं. हे बघूयात आपला मुन्ना खातो का नाही. याला आधी बरोबर नाही बांधलेली बरं का, मला फुल डाऊट आहे याच्यावर. राव आधी मुळा सकाळ सगळी खायला पाहिजे, नाही खाल्ले यांनी रे. वरचा पाला पाला खाल्ला यांनी,
खालचं नाही का ते?
खालचं नाही खात मग का उपयोग. त्याचं वेट त्याचा वेट जास्त आहे. येईन तर अजिबात तोंडच नाही लावलं वाटतं. याने पण तेच केलंय, वरचं वरचंच खाल्लंय. नाही वा ना हे सक्सेस आपल्याकडं. आपलं स्ट्रक्चरचं पण काम पूर्ण झालं. त्या बाई याला आणलं होतं पोरांनी, पूर्ण स्ट्रक्चर झालं आता. फक्त त्याच्यावर पत्रे लावायचे फक्त. आता आपल्याला आहे ना पत्रे आणावं लागतील एक तेरा बारा फुटी.
बारा नाही दहा फूट भेटले तर काय प्रॉब्लेम नाही आहे, ओके होईल सगळं. आता पत्र लावल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही, लगेच इथं बांधायची, याला लेबर आणायचा आणि मुरुम पांगवून घ्यायचा आहे. मुरुम पांगवल्यानंतर धुमस मशीन मारायची एक दिवस फक्त आणि लगेच बांधायला चालू करायचं. कारण पावसाळा चालू आला राव एक महिना आधी लय चिखल होतो इथं. आज पाऊस नाही पडला म्हणून जास्त नाही आला, अदरवाईज लय त्रास झाला असता. नुसतं वल्ल वल्ल होतंय. रानात जायचं मका नाही राव, मका संपली आत्ता पुरती फक्त आपल्याकडं. आणि पण जरा खराब झाली म्हणजे खालून रानातली लय खराब झाली असणार राव, ती पण आणायला लागणार लवकर लवकर. वाळलं ना रान, ट्रॅक्टर गेला ना सुनाचा ट्रॅक्टर घेऊन आणता येईल मग.